त्यांनी करून दिलं नाही म्हणून ना.
हा, जमिनीच्या वाटण्यावरून भांडणं झाले. पी सी आर आपल्याला बावीस बावीस सातपर्यंत.
सर, काय सांगाल, दोन दिवसापूर्वी खून झाला होता, काय अपडेट आहे त्या संदर्भात काय सांगाल?
अ, सुमारे दोन दिवसापूर्वी पानशेंद्रा, तालुका जिल्हा जालना अ, या गावामध्ये अ, दोन भावामध्ये शेतीच्या वादातून अ, खून झालेला आहे. याच्यामध्ये सचिन सुधाकर पाचन पाचंगरे अ, आणि द अ, दत्ता सुधाकर पाचंगे अ, यांच्यामध्ये हा वाद झाला होता आणि याच्यामध्ये सुनील अ, पाचंगडे याचा अ, भांडणामध्ये मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. यातील जो आरोपी आहे दत्ता पाचंगणे जो आहे त्याच्या त्यांनी त्याच्या मोठ्या बंधूला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये तो उपचारादरम्यान मयत झालेला आहे. त्याला यातील जो आरोपी आहे दत्ता अ, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचा दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. तपास ए पी I अंतरफ हे करीत आहे.